नमस्कार, आज आपण अमेयची गोष्ट पाहणार आहोत. फक्त 6 महिन्यापूर्वी अमेयने मोठ्या जल्लोषात एक्साइटमेंटमध्ये स्वतःचं ऑफिस सुरू केलं, मस्त फीत कापली आणि सोशल मीडियावरती फोटो टाकले. काय केलं बघा, फ्रेंड्सकडनं, वडिलांकडनं पैसे बॉरो केले, स्वतःची सगळी जेवढी नाही तेवढी सेव्हिंग लावून टाकली आणि एक ड्रीम पाहिलं, एक सक्सेसफुल ऑन्टरप्रेनर बनण्याचं. पण आज तेच ड्रीम स्वतःच्या हातांनी तो एंड करतोय, सगळं काही शटडाऊन करतोय, उरलं सुरलेलं फर्निचर OLX वरती विकण्याचा प्रयत्न करतोय. असं का झालं? त्याची आयडिया चांगली नव्हती का? की तो हार्ड वर्किंग करायला तयार नव्हता का? का मराठी भाषेमध्ये त्याला माज आला होता का? नाही, त्यातलं काहीच नव्हतं. त्याची फक्त एक मिस्टेक झाली होती आणि त्याने योग्य वेळी स्वतःला 5 क्वेश्चन्स विचारले नव्हते, 5 प्रश्न विचारले नव्हते. तुम्ही जर ही मिस्टेक करत असाल ना, करताय तुम्ही ही मिस्टेक, कारण ही एक चूक, छोटीशी चूक तुमचा वेळ, पैसा, कॉन्फिडन्स सगळं काही चुटकीमध्ये संपवू शकते. नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो आणि आज आपण 5 क्वेश्चन्स बद्दल बोलणार आहोत जे तुम्ही तुमच्या स्वतःला विचारले पाहिजे, जे तुम्हाला कोणत्याही कोर्समध्ये, कोणत्याही पुस्तकामध्ये, कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार नाहीत. प्रत्येक सक्सेसफुल ऑन्टरप्रेनरला हे माहीत असायला पाहिजेत. हे क्वेश्चन्स तुम्ही तुमच्या स्टार्टअपच्या सक्सेस फाउंडेशन पण बनवू शकतं आणि ते कुऱ्हाड पण बनवू शकते जर तुम्ही स्वतःला विचारलं नाही तर. अमयबद्दल बोलतो. अमय एक स्मार्ट मुलगा, हार्डवर्किंग मुलगा. त्याला एक जबरदस्त आयडिया सुचली एक दिवस मित्रांसोबत बसल्यानंतर आणि एक असं मोबाईल ॲप त्याने बनवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ती आयडियाच तशी होती की एक असं मोबाईल ॲप बनवायचं जे आपल्या एरियामधील शेतकऱ्यांना डायरेक्ट आपल्यासारख्या कस्टमरशी जोडेल. कस्टमरला मध्ये व्यापारी आणण्याची गरज नाही, डायरेक्ट ते जोडेल. बघा कल्पना किती भारी वाटते, भारी वाटते की नाही कल्पना? त्याने लगेच कामाला सुरुवात केली आणि एक ॲप बनवलं, मी तर म्हणेल बनवलं, ऑफिस घेतलं आणि मोठ्या उत्साहाने कामाला लागला. पण पुढच्या 6 महिन्यामध्येच हा सगळा जल्लोष, हा सगळा जोश संपून गेला. ॲपवर कस्टमर्सच येत नव्हते आणि जे शेतकरी जोडले गेले ते पण खुश नव्हते, कंप्लेंट्स वाढत चाललेल्या होत्या. बघता बघता बँकेतले पैसे संपले, करंट अकाउंट मायनसमध्ये जायला लागलं, मायनस म्हणजे मिनिमम बॅलन्सच्या खाली जायला लागलं, लोन फेडायची वेळ आली आणि अमयने आपलं स्टार्टअप बंद करायची वेळ आली. तो फेल झाला होता पण त्याने विचार करणं सोडलं नव्हतं. तो शांतपणे विचार करू लागला की माझं नेमकं चुकलं कुठं, आणि मग त्याला हळूहळू या 5 प्रश्नांची उत्तरं सापडली जे त्याने सुरुवातीला स्वतःला विचारायला हवी होती असं मला वाटतं. चला तर मग बघूया ते 5 प्रश्न कोणती. पहिला प्रश्न, मी नक्की कोणती प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय? बघा, बिझनेस म्हणजे काय हो? बिझनेस म्हणजे कुठला तरी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय ना. तुम्ही झोमॅटोचं एक्झाम्पल घ्या, काय प्रॉब्लेम सॉल्व्ह आपल्याला प्रॉब्लेम होता, आपल्याला जेवण करायचं तर आपण ऑर्डर करू शकत नव्हतो, पण काही हॉटेल्समध्ये ते असायचं डिलिव्हरी फ्री वगैरे, पण अशा काही हॉटेल्समधून जिथून तुम्हाला खायचं आहे तिथून तुम्हाला डिलिव्हरी मिळत नव्हती. सॉल्व्ह झाले. अहो तुम्ही कुठलाही एक्झाम्पल घ्या, एखादा न्हावी ज्यावेळेस एक ऑफलाईन आपलं दुकान टाकतो त्या एरियामध्ये जास्त न्हावी नसतात, चांगले नसतात. प्रॉब्लेमला सॉल्व्ह करणं पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, मी नक्की कोणती प्रॉब्लेम सोडवत आहे. आपल्याला अनेकदा एक भारी आयडिया किंवा एक चांगलं प्रोडक्ट म्हणजे एक बिझनेस आयडिया आपल्याला सापडत असते आणि आपल्याला वाटतं की आता बिझनेस सक्सेसफुल झाला, पण हे बिलकुल पण खरं नाही आहे. तुमचं प्रोडक्ट किंवा सर्व्हिसवर लोकांची कोणती तरी रिअल प्रॉब्लेम सोडवण्याची पॉवर पाहिजे, तरच तो बिझनेस जास्त काळ सर्व्हाइव्ह करू शकतो. अमेयच्या बाबतीत बघा हेच झालं. त्याने एक सुंदर ॲप तर बनवलं, कारण तो चांगला प्रोग्रामर होता आणि चांगली टीम पण होती त्याच्याकडे, पण त्याने विचारच नाही केला की शेतकरी आणि कस्टमर यांचे ॲक्च्युअल प्रॉब्लेम्स काय आहेत. शेतकऱ्यांना फक्त एक ॲप नको होतो, ते काय करतील त्या ॲपचं? त्यांना त्यांच्या मालाची वेळेवर डिलिव्हरी हवी होती, कारण ज्याही वेळेस कांदा टमाटे ज्यावेळेस ते पिकवायचे ते जास्त वेळ ठेवून त्यांना नाही जमायचं, त्यांना वेळेवरती जी डिलिव्हरी, चांगलं पॅकेजिंग आणि पैशांची गॅरंटी हवी होती. आणि कस्टमर्सला काय पाहिजे होतं? स्वस्त भाजी डायरेक्ट मला शेतकऱ्यांकडनं मिळते, फ्रेश मिळते, रिलायबल मिळते, मध्ये कोणीच नाहीये. अमेयने प्रॉब्लेमच्या रूटपर्यंत न जाता फक्त एक सुपरफिशियल सोल्युशन देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच त्याचं स्टार्टअप यशस्वी होऊ शकलं नाही. म्हणून कोणताही व्यवसाय सुरू करण्याआधी स्वतःला विचारा, माझं प्रोडक्ट लोकांच्या आयुष्यातला कोणता असा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतंय, कोणती अशी नीड पूर्ण करतंय. जर तुमच्या याच सॉलिड म्हणजे ह्याचा आन्सर जर तुमच्याकडे नसेल तर समजा तुम्ही राईट ट्रॅकवरती नाहीयेत, भटकत भटकत जाणार आहेत, आयदर तुम्ही काहीतरी कॉपी केलंय कोणाच तरी ऐकून. दुसरा प्रश्न, माझा कस्टमर कोण आहे आणि त्याला खरंच ह्याची गरज आहे का? आता येतो दुसरा प्रश्न, जो पहिल्या प्रश्नाला जोडलेला आहे. तुम्ही जर नीट बघितलं तर माझा कस्टमर कोण आहे, माझा एक्झॅक्टली टार्गेट ऑडियन्स कोण आहे ज्याला खरंच माझ्या प्रोडक्टची नीड आहे. आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपलं प्रोडक्ट सगळ्यांसाठी आहे, मी सगळ्यांना कॅटर करेल. चुकीचं, फालतू आहे हे. बघा, सगळ्यात महत्वाचं आहे जी आपण सगळ्यात मोठी चूक करत असतो. बघा, प्रत्येक बिझनेसना एक ठरलेला कस्टमर असतो, ठरलेला ग्रुप असतो. आता रॅडोची घड्याळ आहे, रॅडो जर म्हणाली की मी सगळ्यांना रॅडो विकणार आहे, अहो तसं नाहीये. ज्याला फास्ट्रॅक परवडतो तो फास्ट्रॅक घेईल, ज्याला टायटन परवडतं, ज्याला बोट परवडतं. रॅडो तर प्रीमियम आहे ना, त्यांना माहिती माझा कस्टमर हा प्रीमियम आहे. प्रत्येक बिझनेसला माहित पाहिजे माझा एक्झॅक्ट कस्टमर कोण आहे, ज्याला आपण टार्गेट ऑडियन्स असं म्हणतो. तो कस्टमर कोण आहे, कुठे राहतो, त्याचे लाईक्स काय, डिसलाईक काय, त्याची स्पेंडिंग कॅपॅसिटी किती आहे, हे समजून घेणं फार फार इम्पॉर्टंट आहे. अमय इथं चुकला होता. त्याने विचार केला की प्रत्येक जण, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कस्टमर माझ्या ॲपवर येणारच येणार आहे. अहो किती छान आहे. आपण बऱ्याचदा आपल्याच प्रॉब्लेमला समाजाचा प्रॉब्लेम समजून बसतो. त्याने कधी शेतकऱ्यांशी किंवा कस्टमरशी डायरेक्ट जाऊन गप्पाच मारल्या नाहीत, नुसतं मित्रांच्या कट्ट्यावरती बसला, चहा पीत बसला, गप्पा मारत बसला. बघा, तो जर डायरेक्टली तो नीट समजून घेतली असती ना, आज काहीतरी चित्र वेगळं असतं. शेतकऱ्यांना स्मार्टफोन वापरता येत नाही, तिथे इंटरनेटचे प्रॉब्लेम आहेत, लाईट नसते आणि त्याच्यामध्ये ह्याने ॲप काढले. समजून घेणं गरजेचं होतं. हे कधी त्याने चेकच नाही केलं. शहरातल्या कस्टमर्सला ऑनलाईन भाजीपाला मागवताना काय प्रॉब्लेम्स येतात हे पण बघणं गरजेचं आहे. आज पण जर तुम्ही इंडियन मार्केट्समध्ये बघितलं तर जास्त भाजीपाला हे आपले आई वडील मागवतात. हे कम्फर्टेबल आहेत का त्या ॲपमध्ये? बघितलंच नाही. म्हणून तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करण्याआधी कमीत कमी 50 ते 100 पोटेन्शियल कस्टमर्सशी बोला, ज्याला आपण सॅम्पल साईज असं म्हणतो. कमीत कमी 100 कस्टमर्सला तुम्ही बोला, त्यांना तुमचे आयडियाज सांगा, त्यांचं ऑनेस्ट ओपिनियन घ्या आणि विचारा चालेल का रे, आणि कोणी नाही म्हणलं ना एक्सेप्ट करा. आपण काय करतो, नाही म्हणलं की आपण त्याच्याच अंगावरती जातो. अहो ते तुमच्या प्रोडक्टसाठी पैसे स्पेंड करायला रेडी आहेत का, हा पण प्रश्न विचारणं गरजेचं आहे. हे चेक करा, लक्षात ठेवा की तुम्ही बिझनेस कस्टमरसाठी करतायत, स्वतःसाठी करत नाहीत. स्वतःसाठी आपण हा बिझनेस करत नाही. स्वतःचे ओपिनियन बाजूला ठेवा. जर तुमचा कस्टमर खुश नसेल ना, तर गाडी पुढे सरकणार नाही, अडकून बसेल. तिसरा प्रश्न तुम्ही विचारायचा, या मार्केटमध्ये माझे कॉम्पिटिटर कोण आहेत आणि मी त्यांच्यापेक्षा काय डिफरंट देतोय. सेम टू सेम असेल. माझ्या बिझनेसमध्ये माझं एक वाघोलीला ऑफिस आहे, त्या वाघोलीच्या ऑफिसमध्ये आमच्या काही टीम मेंबर्सने सगळं काही कॉपी पेस्ट करून आमच्याच बाजूला एक बिझनेस सुरू केला. कुठे चालतोय? प्रॉब्लेम्स आहेत. तिकडचे लोक माझ्याकडे येऊन मला परत सांगतायत, अहो कॉपी पेस्ट करून जमत नसतं, तुम्हाला समजणं गरजेचं आहे की तुम्ही वेगळं काय देताय. तुम्ही हेच कॉपी पेस्ट करताय, ते तुम्हाला जमत नाही. त्याच्यामुळे तिसरा प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे. तुम्ही तुमच्या बिझनेसचं म्हणजे फेलियर त्याच्यातून तुमचं ठरतं की तुम्ही यशस्वी होणार आहेत का नाही. या मार्केटमध्ये माझे कॉम्पिटिटर्स कोण आहेत हे समजणं गरजेचं आहे. आणि दुसरं, मी त्यांच्यापेक्षा डिफरंट काय देऊ शकतो. ह्याच लोकांनी समजा आमच्यातून जाऊन जर दुसरा बिझनेस सुरू केला तर प्रॉब्लेम त्याच्यात नाहीये. त्यांनी हा विचार करणं गरजेचं आहे की कॉपी पेस्ट न करता ह्या सरांच्या कंपनीमधून आम्ही वेगळं काय देऊ शकतो. सगळंच कॉपी पेस्ट करून बसले आणि आज बंद करायची वेळ आली आहे. बघा, कोणताही बिझनेस करा, कॉम्पिटिशन ही असणारच आहे. आणि खरं तर तुमच्या फील्डमध्ये कोणीच कॉम्पिटिटर नसेल तर मला वाटतं की 2-5 मिनिटं थांबा, कॉम्पिटिटर का नाही हे विचारा. कॉम्पिटिटर नाही म्हणजे स्कोप नसेल असंही असतं. दोन शक्यता असतात. एक तर तुमची आयडिया ह्या जगात एकदम भारी आहे, ही कोणालाच सुचलेली नाही आतापर्यंत, किंवा त्या आयडियामध्ये काहीच दम नाही कारण कोणीच करत नाहीये. त्यामुळे कॉम्पिटिटर्स असणं ही चांगली गोष्ट आहे. More the competition means more the scope. आणि त्या कॉम्पिटिटर्सचा नीट स्टडी करणं फार महत्वाचं आहे. ते चांगलं काय करतायत, what is their USP, हे फार महत्वाचं आहे. त्यांचं काय चुकत आहे, त्यांचे रेट्स काय आहेत, ते मार्केटिंग कसं करतात, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माहीत असायला पाहिजेत. अमयने हीच चूक केली. अमयचे किती वेळेस सांगू मी तुम्हाला, हीच चूक केली त्याने. त्याच्या शहरात कधीच तो गेला नाही, लोकल भाजीपाल्यांना भेटला नाही, होम डिलिव्हरी काय असते, भाजीपाल्यांमध्ये चालते का, शिवाय मोठे ऑनलाईन ग्रोसरी प्लॅटफॉर्म्स तर आहेतच की, झेप्टो आहे, स्विगी आहे, बिग बास्केट आहे, नावं काय घेऊ मी, ह्याला आपण टक्कर देऊ शकतो का? अमय या कॉम्पिटिटर्सकडे पूर्णपणे इग्नोर करत गेला, फक्त माझी आयडिया भारी आहे हे म्हणत गेला. आणि त्याने हा विचार केलाच नाही की कस्टमर जे असतात ते जुन्या आणि ट्रस्टेड लोकांना ट्रस्ट करते. म्हणजे आता एखादं नवीन ॲप आलं, तुम्ही डाउनलोड करतात का? तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा. आपण जुनं ट्रस्टेड माहीत असलेलं ॲप डाउनलोड करतो, हा पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पण या प्रश्नाचा आन्सर त्याच्याकडे नव्हतं, कदाचित त्याने त्याचा शोधायचा प्रयत्नच नाही केला. आणि तुमच्याकडे तुमच्या कॉम्पिटिटरपेक्षा डिफरंट काही तरी असायलाच हवं, नाही तर तुम्ही चालणार नाही. युनिक सेलिंग प्रपोजिशन, त्याला USP म्हणतात, युनिक सेलिंग पॉईंट पण तुम्ही म्हणू शकता. हा डिफरन्स तुमच्या सर्व्हिसमध्ये, तुमच्या प्राइसिंगमध्ये, तुमच्या कस्टमरला मिळणाऱ्या एक्सपिरियन्समध्ये असू शकतो, पण काहीतरी तुम्हाला डिफरंट देणं गरजेचं आहे. चौथा प्रश्न, हा बिझनेस चालण्यासाठी फंडिंग कुठून येणार आहे? पैसे जर कधी अडकले, पैसा कोण देगा, पैसा बहुत इम्पॉर्टंट आहे, आणि ते यूज कसे केले जातील. बघा, जिथे 90% स्टार्टअप जे आहेत ते मार खात आहेत कारण त्यांना मनी मॅनेजमेंट नसतं, कॅश फ्लो समजत नाही. आणि तो आहे आपला चौथा प्रश्न, हा बिझनेस चालण्यासाठी फंडिंग कुठून येणार आहे, ते यूज कसे करायचे आहेत पैसे जे काय आपल्याकडे येतील, कॅश फ्लो कसा करायचा आहे. बिझनेस सुरू करण्यासाठी फक्त सुरुवातीला पैसे लागत नसतात, that is initial capital, पुढे लागतं तुमचं वर्किंग कॅपिटल. बिझनेस सुरू झाल्यानंतर डेली एक्सपेन्स असतात, मार्केटिंग आलं, कर्मचाऱ्यांच्या सॅलरी आल्या, ऑफिसचं भाडं आलं, इथे नाना प्रकारचे छोटे मोठे तुमच्या चहापासून सगळे खर्च आले. ह्या सगळ्यांसाठी लागणारा पैसा, त्याचा प्रवाह, कॅश फ्लो, त्याचं प्लॅनिंग पण फार महत्वाचं आहे. अमेयने वडिलांकडून पैसे घेतले हो, मित्रांकडनं घेतले, स्वतःच्या सेव्हिंग मधून सगळे टाकले, सगळे ॲप बनवण्यामुळे टाकून दिले. ऑफिसचं भाडं, काय म्हणतात, डिपॉझिट दिलं, 1-2 महिन्याचं भाडं असेल. बघा, मार्केटिंग आणि डेली एक्सपेन्ससाठी त्याने फारसे पैसे बाजूला न काढल्यामुळे हा सगळा घोळ झालेला आहे. जेव्हा ॲपमधून पैसे यायला सुरुवात, त्याला काय वाटलं की ॲप झालं, सुरू होऊन जातील पैसे. अहो, नाही झाले तर मग काय? खर्चाचा डोंगर त्याच्यावरती कोसळला आणि शेवटी प्रॉब्लेम झाला. तुम्ही कोणताही बिझनेस सुरू करण्यापूर्वी एक डिटेल फिनान्शियल प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. CA नसेल, तुम्ही स्वतः करा. अहो, AIचा मदत घ्या ना, आज किती सगळीकडे AI आहे. पुढचे 6 महिने किंवा वर्षभर तुमचे इस्टिमेटेड एक्सपेन्स किती असतील याची एक लिस्ट बनवा. तुमच्याकडे किती पैसे आहेत ते लिहा, ते की कुठपर्यंत चालणार आहेत, कसे खर्च होणार आहेत याचा हिशोब तयार ठेवणं गरजेचं आहे. सुरुवातीलाच अननेसेसरी एक्सपेन्स करू नका. उगाचच ही खुर्ची पाहिजे, ती खुर्ची पाहिजे, लॅविश पाहिजे, AC पाहिजे. शांत व्हा, सुरू करा. इनिशियली पैसे खर्च करू नका जास्त. पैशाचं प्रॉपर प्लॅनिंग हे बिझनेससाठी ऑक्सिजन सारखं असतं. पाचवा प्रश्न, मी एकटाच हे सर्व करू शकेल का? हा प्रश्न विचारायचा आहे. हा प्रश्न फार इम्पॉर्टंट आहे, तितकाच महत्वाचा आहे जितका पहिला प्रश्न आहे. मी एकटाच हे सगळं करू शकेल का? आपल्याकडे येणे अनेक यंग ऑन्टरप्रेनर्स आहेत, ज्याला जेनझी वगैरे आजच्या जमान्यात म्हणतो. एक्साइटमेंट एवढी असते, पेशन्स नसते आणि एक मोठी मिस्टेक ते करतात. त्यांना वाटतं की ते सगळं काही स्वतःच करू शकतात, ते सुपरमॅन असल्यासारखे त्यांना वाटतं. 4-2 रील बघितल्या की त्यांना वाटतं ते करू शकतात, 4-2 पोस्ट बघितल्या की त्यांना, अहो समजून घ्या, सोशल मीडियावर जर कोणी काही टाकत असेल तर तो स्वतःचा अपयश कधी टाकत नसतो. स्वतःची ग्लोरी टाकतो, स्वतःबद्दलचं टाकतो, तो कधीच त्याच्याबद्दलचा वाईट फेस टाकत नसतो. तुम्ही काय करतात, ते बघतात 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 आणि ॲझ्युम करतात की बिझनेसमॅन म्हणजे फक्त ग्लोरी आहे. प्रॉब्लेम्स असतात. त्याच्यामुळे आयडिया माझी आहे, मार्केटिंग मीच करणार आहे, सेल्स पण मीच करणार आहे, मला कोडिंग पण येतं, हिशोब पण मीच ठेवणार आहे, शटर पण मीच ठेवणार आहे. I am the one man army. सुरुवातीला ही भावना चांगली वाटते हो, एवढी सोपी नाही. लांबच्या प्रवासामध्ये ती खूप रिस्की असू शकते. सगळं काही तुमच्यावरती डिपेंडंट आहे. प्रत्येक जण प्रत्येक कामात एक्सपर्ट नसतं हे तुम्ही समजून घ्या. तुम्हाला तुमचे विकनेस माहीत असले पाहिजेत. अमेयला टेक्नॉलॉजीचं चांगलं नॉलेज होतं, मी मान्य करतो, is a very good coder, पण त्याला मार्केटिंग आणि सेल्सचं काहीच माहीत नव्हतं. सेल्स किती महत्वाचं आहे हो, सेल्स माहीतच नव्हतं. त्याने जर सुरुवातीला ह्या कामांसाठी सेल्समन ठेवले असते, एखादा एक्सपर्ट ठेवला असता किंवा स्वतः सेल्स शिकला असता, मित्राची हेल्प घेतली असती, तर कदाचित आज चित्र वेगळं असतं. एक चांगलं आणि ट्रस्टवर्दी टीम बनवणं हे काय म्हणजे it's not a cup of tea, प्रत्येकाची ती हे नाही आहे. हा, पण शिकता येऊ शकतं, इम्पॉसिबल नाही आहे. हे सक्सेसफुल बिझनेस बनवण्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. एका टीमशिवाय तुम्ही हे करूच शकत नाही. 4-2 लोक तरी तुमच्या आसपास असले पाहिजे, तो हक्काचे. तुमच्यासोबत तुमचं ड्रीमवरती बिलीव्ह करणारे पाहिजेत, ज्यांचं स्वतःचं ड्रीम नाही पण तुमच्यावरती त्यांचा भरपूर विश्वास आहे. बघा, दोन प्रकारचे लोक ह्या जगामध्ये असतात. एक प्रकारचे लोक जे विचार करू शकतात, they have their own dream, आणि दुसरे त्यांना करायचं तर खूप काही असतं पण त्यांना माहित नसतं करायचं काय. ह्या दोघांचा जेव्हा मिलाप होतो, जेव्हा हे सगळे एकमेकांसोबत मिळतात, तेव्हा दोघंही यशस्वी होतात. तुमच्या जे काही विकनेसेस आहेत त्या भरून काढणारे पार्टनर्स तुम्हाला हवेत, स्टेक होल्डर्स हवेत, एम्प्लॉईज हवेत, तर तुमचा प्रवास सोपा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे 5 प्रश्न फार इम्पॉर्टंट आहेत. मला खात्री आहे की ह्या 5 प्रश्नांमधून तुम्हाला तुमच्या स्टार्टअपची एक नवीन दिशा मिळेल. जर तुम्हाला अमयच्या गोष्टीतून काही शिकायला मिळालं असेल आणि हा व्हिडिओ महत्वाचा वाटला असेल की चांगला बिझनेस कोच आहे अविनाश चाटे, तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं एक हिंदी चॅनल आहे, त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण मोटिवेशन देणारे भरपूर येतो.
पण दिशा देणारे फार कमी आहेत. आणि तुमच्यासारखा होतकरी ऑन्टरप्रेनर जर ह्या व्हिडिओमधून बनत असेल, सक्सेसफुल बनत असेल, तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. मला नक्की आवडेल तुमच्याशी कनेक्ट व्हायला. तुमच्या टीमला ट्रेनिंग देण्यासाठी मी नक्की तत्पर आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत I am signing off. Thank you so much. Jai Hind.